नवापूर नगर परिषद निवडणुकीत भाजपची दणदणीत जाहीर सभा, डॉक्टर अभिलाषा पाटील यांच्या उमेदवारीला मोठा उत्साह. नवापूर नगरपालिका निवडणूक अंतिम टप्प्यात पोहोचल्याने प्रत्येक पक्षाचा प्रचार जोर धरत आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाची दणदणीत जाहीर सभा नवापूरच्या जनता पार्क येथे मोठ्या उत्साहात पार पडली. नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत भाजप उमेदवारांना जोरदार प्रतिसाद दिला. सभेला प्रमुख अतिथी म्हणून माजी केंद्रीय मंत्री भारती पवार उपस्थित होत्या. यावेळी भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे, प्रदेश महामंत्री अल्पसंख्याक मोर्चा एजाज शेख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य गुजरात राज्य राहुल टिभे, भाजप जिल्हा महामंत्री सत्यानंद गावित, प्रदेश सदस्य पंकज पाठक, भाजप महिला जिल्हाध्यक्ष समिता नटावदकर, भाजप नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर अभिलाषा पाटील तसेच भाजपचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात देवमोगरा माता आणि भारत माता यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार अजय वसावे, एजाज शेख, सत्यानंद गावित, झाकीर पठाण यांच्या हस्ते संपन्न झाला. नवापूरच्या विकासाचा मार्ग भाजपच उपलब्ध करून देईल, भारती पवार. आपल्या प्रभावी भाषणात माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री डॉक्टर भारती पवार म्हणाल्या, भाजपने नगराध्यक्षपदी उच्च शिक्षित, कर्तबगार आणि कार्यक्षम उमेदवार म्हणून डॉक्टर अभिलाषा पाटील यांची निवड केली आहे. तसेच सर्व प्रभागात नागरिकांसाठी काम करणारे उत्तम नगरसेवक उमेदवार दिले आहेत. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजनासहित अनेक उपयुक्त योजना सुरू आहेत. भाजपच्या सर्व उमेदवारांना निवडून दिल्यास शहराच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही. एकदा संधी द्या, नवापूरचा कायापालट हमखास, विजय चौधरी. प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी भाषणात नवापूर शहराच्या विकासाची तुलना करताना सांगितले की मागील 40 वर्षांपासून नवापूरमध्ये कोणतीही ठोस सुधारणा झालेली नाही. रस्त्यांची दयनीय अवस्था, पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर पाणी खरेदी करण्याची वेळ, सांडपाण्याची समस्या, मूलभूत सुविधांची कमतरता हे सर्व मागील सत्ताधाऱ्यांचे अपयश आहे. एकदाच भाजपला सत्ता द्या, आम्ही शहराची कायापालट केल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यांनी सर्व प्रभागात भाजप उमेदवारांना विजय मिळवून देण्याचे आवाहन केले. यानंतर जिल्हाध्यक्ष निलेश माळी, सत्यानंद गावित, डॉक्टर अभिलाषा पाटील, एजाज शेख यांनीही नागरिकांना मार्गदर्शन करत आपले मनोगत व्यक्त केले. सभेचे सूत्रसंचालन सागर पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिल वळवी सर यांनी मानले.
त्यांना मी दिल्लीत 5 वर्ष बघून आले. देवा, काय खरं नाही त्यांचं कामाचं. फक्त आरडाओरडा आणि गोंधळ घालायला ते पार्लमेंटमध्ये येतात. काय काम करत नाही. खूप प्रश्न विचारता, मोदीजी ये नहीं किया, मोदीजी वो नहीं किया. पण जेव्हा मोदीजी त्यांना उत्तर द्यायला पार्लमेंटमध्ये उभे राहतात, तेव्हा हे वॉकआउट करून पळून जातात, ते रण सोडून जातात. हे मी 5 वर्ष मी स्वतः पार्लमेंटमध्ये मी खासदार म्हणून बघितले. वाईट वाटते या गोष्टीचं. किती भूल थापा दिल्या पाहिजे.
मी स्वतः माझ्या मतदारसंघात प्रचंड काम केलं आणि मी एक आदिवासी समाजाची मुलगी म्हणून, भारतीय जनता पक्षाची एक कार्यकर्ता म्हणून पहिल्यांदा मला माझ्या सरकारने, माझ्या पक्षाने पहिली महिला खासदार म्हणून तिथून संधी दिली आणि म्हणून मी एक महिला पहिली खासदार तिथून झाली. त्यानंतर मला बघा, आदिवासी समाजाला कायम सगळ्यांनी राजकारणाच्या दिशेने बघितलंय, पण पहिल्यांदा मी असं सरकार बघितलं की मोदींच्या मंत्रिमंडळात 8 आदिवासी खासदार मंत्री होते. हे पहिल्यांदा झालंय. त्याच्यातली मी एक तुमच्यासमोर उदाहरण आहे. मी का सांगते, 70 वर्षात आम्हाला बऱ्याच गोष्टींपासून वंचित ठेवलं. आत्ताच भगवान बिरसा मुंडांची जयंती झाली, बरोबर, आपण साजरी पण केली. पण बघा, इतके वर्ष आम्हाला आमचे जननायकच कळू दिले नाही. आम्हाला आमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या आमच्या आदिवासी वीर योद्ध्याने बलिदान दिलं त्याचा इतिहास सुद्धा सांगितला नाही की त्याचा गौरव सन्मान सुद्धा झाला नाही. तो पहिल्यांदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केला. आदिवासी गौरव दिन साजरा केला, जनजाती गौरव दिवस पहिल्यांदा आम्ही आता साजरा करायला लागलो. 25 वर्षाचं अवघं वय होतं भगवान बिरसा मुंडांचं, 25 वर्ष. पण इंग्रजांपुढे नतमस्तक झाले नाही, इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि त्या वीर योद्ध्याचं बलिदान आम्ही आता मात्र कोटी कोटी वंदन करतो की ह्या देशाला सांस्कृतिक चेहरा. संविधानचं पुस्तक यांनी कधी बघितलं नाही, त्या संविधानाच्या पुस्तकातच लिहिलेलं आहे आरक्षण कोणी बदलू शकत नाही, तरी हे खोटं बोलतात. यांची नीती नियत कशी आहे हे जाणून घ्या. आणि आता मात्र हात जोडून विनंती करते की त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. या देशाला नरेंद्र मोदीजी आणि या राज्याला देवेंद्र फडणवीसजींनी जी ताकद दिली आहे ती आतापर्यंत कोणी दिली नाही, म्हणून जागृत व्हा आणि दाखवून द्या. आमचं मध्य प्रदेशची लाडली बहीण योजना बघितली, राजस्थानमध्ये, आता बिहारचा निकाल बघितला. हे कशामुळे चांगला विजय प्राप्त होतोय महाराष्ट्रामध्ये पण लाडकी बहीण. मग माझ्या लाडकी बहिणीला जर कोणी ताकद देत असेल तर यांनी कोर्टात जावं. कोर्टात जाऊन सांगतात कसे ती लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून. मग आता तुमच्या पुढे येतील ना प्रचाराला, सांगतील ना, तर त्यांना विचारा, भाऊ काय त्रास होतोय आमच्या बँकांमध्ये, आमच्या नावावर पहिल्यांदा पैसे पडले तर ते सुद्धा तुम्हाला पोटात दुखतं का म्हणून विचारा. हे सांगायला मी आली आहे. आमच्या भगिनींचा सन्मान आहे हा. मुंबईमधलं एक उदाहरण सांगेल मी. आमची एक छोटी युवती, तिलाही पहिल्यांदा लाडकी बहीण योजनेचा पहिल्यांदा तिनेच सांगितलं, तिची सक्सेस स्टोरी आहे. गणपतीचे दिवस होते आणि तिला जी काही अमाऊंट मिळाली तिने ती ठेवली आणि नंतर एक 5 ते 7 हजारांचं तिने काहीतरी वस्तू आणल्या आणि लालबागचा गणपती आहे तर तिथे तिने त्या वस्तूंची विक्री केली आणि तिला खूप चांगला फायदा झाला. त्या फायद्यामधून तिने परत त्या वस्तू मागवल्या, परत तिचं ते इन्कम वाढलं, परत तिने तो नफा मिळाला, परत आणलं. असं तिने सांगितलं. 10 दिवसात तिचा टर्नओव्हर 1 लाखाच्या पुढे गेला होता. ही आमची लाडकी बहिणीची खऱ्या अर्थाने स्वतःला उभं करण्याची ताकद देण्याची सरकारची भूमिका आहे.
आणि या नगरपालिका निवडणुकीत आपली महत्त्वाची असलेली भूमिका, आपले कर्तव्य याविषयी मी माझी भूमिका या ठिकाणी मांडणार आहे. खरं तर माझ्या आधी माझ्या 2-3 वक्त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले. मी देखील नवापूरला अनेक वर्षापासून या ठिकाणी विविध राजकीय सामाजिक चळवळीच्या माध्यमातून या ठिकाणी येत आहे. मला आठवतं की नवापूर आज गेल्या 40 वर्षापूर्वी जे होतं ते आज जसं तसं आहे. खरं आहे का खोटं आहे? नवापूरचा हवा तसा विकास झाला नाही. या शहराच्या विकासाला गालबोट लावण्याचं, विकासाच्या माध्यमातून लयलूट करण्याचं पाप या ठिकाणी इथल्या नादान सत्ताधाऱ्यांनी सातत्यानं केलं. खरं तर मला आठवतं की अनेक दिग्गज नेत्यांची सत्ता या नगरपालिकेवर होती, परंतु डॉक्टर भारतीताई, मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की आजही नंदुरबारचा, नवापूरचा जी काही जनता आहे, जो मतदार आहे, तो विकासापासून या ठिकाणी हजारो हजारो कोस या ठिकाणी दूर आहे. बघा काय अवस्था आहे आपल्या या नवापूर शहराची. या शहरामध्ये रस्त्यांची दुरावस्था आहे का तर मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतली गेली, इथे फिल्टर पाण्याची योजना राबवली गेली, पण ते फिल्टर पाणी या ठिकाणी मिळतं, ते बोरिंगचं पाणी या ठिकाणी वापरावं लागतं. पिण्याच्या पाण्यासाठी आपल्याला रोज विकत पाणी घ्यावं लागतं. खरं आहे का खोटं आहे? विकत पाणी घ्यावं लागतं की असं मला समजलं. आणि याचबरोबर या शहरामध्ये सांडपाण्याचं निचरण नाही, भूमिगत गटार नाही, जे भूमी गटारीचं पाणी आहे ते वरती इथे सातत्यानं ठिकठिकाणी डबक्यांमध्ये साचतं, त्याच्यातून डास मच्छरांचा उपद्रव होतो, आपल्याला रात्रभर ते त्रास देतात. समाज मंदिर नाही, गार्डन नाही. आमचे नाना नानी आहेत, आमचे आजोबा आजी आहेत, आमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी या ठिकाणी खेळणे नाही, गार्डन नाही, विसावासाठी आनंद घेण्यासाठी अशा प्रकारचे विरंगुळा होण्याचे कुठल्याही प्रकारच्या साधन सुविधा नाही. आणि अशा प्रकारचं या शहराला भकास करण्याचं काम सातत्यानं काँग्रेस असेल, राष्ट्रवादी पक्ष.
चाहता हूँ कि भारतीय जनता पार्टी ने इस बार इस नगर पालिका के अंदर सभी के सभी यहाँ पे उम्मीदवार खड़े किए। नगर अध्यक्ष पद का यहाँ पे हमारा उम्मीदवार डॉक्टर है। हमारा उम्मीदवार महिला होने की वजह से मैं सभी यहाँ उपस्थित बहनों को मैं विनती करूंगा, क्या हम लोगों ने जिस तरीके से लाडली बहन योजना का फायदा लेके लिया है, उसी तरह ये लाडली बहन योजना के फायदे का अगर उपकार हमको अगर फेरना है तो हमको डॉक्टर अभिलाषा वसावे जो हमारे नगर अध्यक्ष के उम्मीदवार है, उनको हमारा वोट देना जरूरी है। और बहुत से लोग कहते हैं कि ये योजना हमने लाई है। यहाँ पे जो हमारे मित्र पक्ष के जो लोग खड़े हैं, मैं उनको ये बताना चाहता हूँ कि भारतीय जनता पार्टी ने ये योजना केंद्र सरकार के माध्यम से पहले मध्य प्रदेश में शुरू की। मध्य प्रदेश के अंदर शिवराज सिंह चौहान हमारे मुख्यमंत्री थे, जिन्होंने मध्य प्रदेश के अंदर ये लाडली महिला योजना लाई। उसका उनको इतना फायदा मिला, उन्होंने वहाँ की महिलाओं का जो जीवन मान सुधरा है और महिलाओं की जो प्रगति हुई है, वो देखते हुए हमारे जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है देवा भाऊ ने ऐसा निर्णय लिया कि हमारे महाराष्ट्र में महिलाओं की स्थिति सुधारने के लिए हमको लाडली बहना योजना महाराष्ट्र में भी लगानी है। उसी निर्णय को लेते हुए देवा भाऊ ने एक क्रांतिकारी निर्णय लिया और क्रांतिकारी निर्णय लेते हुए महाराष्ट्र की सभी महिलाओं के लिए इन्होंने लाडली बहन योजना लाई। और उस योजना से आज मुझे बताओ, अगर हमको अगर कुछ काम रहता है हमारे छोटी छोटी ज़रूरतों के लिए, जब हमको पैसों की ज़रूरत पड़ती है तो हम लोग हमारे घर के लोगों से मांगते हैं, तो वो ऐसा लगता है कि भाई वो देंगे या नहीं देंगे, हमारे अंदर डर रहता है। हमारे हस्बैंड से, हमारे पति से, हमारे घर वाले से हम मांगते हैं कि भाई हमको ये काम के लिए पैसे लग रहे, तो मन में डर रहता है कि हमारे घर वालों ने अगर नहीं बोल दिया तो हमारा ऐसा होगा कि भाई काम होगा कि नहीं होगा, ये हमारे मन में शंका रहती थी। लेकिन देवा भाऊ ने जो योजना चालू की है, महीने की हर जो तारीख निश्चित है उस तारीख को 1500 रुपये हमारे अकाउंट पे आ जाते हैं। यानी हमारे जो किरकोळ खर्चों के लिए।
परिषदेचे सार्वत्रिक निवडणूक उभे आहोत. येत्या 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या निवडणुकीत कमळाचे बटन दाबून आम्हा सर्वांना आपले बहुमूल्य मत देऊन विजयी करावे. या निवडणुकीत आपण भारतीय जनता पार्टीला सत्ता दिल्यास पुढील 5 वर्षा यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजींच्या केंद्रातील व मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या दुहेरी सत्तेचा लाभ विविध योजनेमार्फत निधी आणून नवापूर शहराच्या जनतेच्या विकासासाठी व नवापूर शहर स्वच्छ व सुंदर बनवण्यासाठी मी आपली बांधील राहील. मी व माझे सर्व उमेदवार आपणास गवाही देतो की पुढील 5 वर्ष आम्ही फक्त आणि फक्त शहर विकासाचे ध्येय घेऊन काम करू. धन्यवाद.
या ठिकाणी रहिवासी असलेला उमेदवार आपल्याला दिलेला आहे. इतर पक्षाचा जर आपण विचार केला तर राष्ट्रवादीचा उमेदवार हा बाहेरचा, काँग्रेसचा उमेदवार हा पण बाहेरचा आणि राहिला तो रिक्षाचा, तो तर आताच पोलिसांनी बाहेर नेऊन ठेवलेला आहे. मित्रांनो, रिक्षावाल्यांची आज सभा झाली, म्हणजे दारूवाल्याच्या सभेत, दारू तस्करीच्या सभेत कोणाला बोलवलं असेल तर तो पुष्पा पिक्चर बघितला तुम्ही, कोणाला? लाकूड तस्करला. म्हणजे बोलवलं कोणाला? लाकूड तस्करला. आणि बोलवतो आला तो पण कोण? डुप्लिकेट. म्हणजे बघा ही त्यांची समोरच्यांची परिस्थिती आहे. तर मित्रांनो, आपल्याला खरंच या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर विरोधकांच्या थापांना बळी पडू नका. जे या ठिकाणी समोरचे विरोधक प्रचार करताय ते फक्त त्यांच्या स्वार्थासाठी उमेदवारी लढवत आहे. काँग्रेसची 20-25 वर्षापासून सत्ता आहे. आपण आपल्या या शहराचे काय हाल काँग्रेसने करून ठेवलेले आहे आपण हे बघता आहे. रिक्षावाला आला आहे, तो पैसेवाला आहे, तो पैसे देऊन तुमचे मत खरेदी करण्याचा प्रयत्न करेल, पण जो पैशाने मत खरेदी करतो तो या शहराचा विकास करू शकत नाही. हा पण विचार आपण मतदार बंधूंनो या ठिकाणी करायचा आहे.